ज्यांना बहीण आहे आपल्याला हे माहिती नव्हतं, त्यांनी एकदम लाडकी बहीण योजना आणली. मग कंत्राटी कामगाराला 50 खोके मिळत असतील तर माझ्या कायमच्या कामगाराला काय नाही मिळालं पाहिजे? जनतेच्या पैशावर फुकट खाऊ म्हणतात मी तुझा भाऊ. आणि हा माझा शब्द, तुमची गर्दी तुमची ताकद, हे मिंदे आणि त्यांचे चमचे टीव्हीवरती बघतायत. म्हणजे आता ती लाडकी बहीण योजना आणले, पण लाडका भाऊ कोणाला म्हणायचं तेच बहिणीला कळत नाही, कारण म्हणतो मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ. ही येऊ दे विधानसभा, तुमच्या ढोंगाला आम्ही चूड लावल्याशिवाय राहतो की नाही ते बघा. मग हे मिंदे बिंदे सगळे ते मला सांगतायत, मेरे पास पार्टी है, मेरे पास सत्ता है, मेरे पास पग ये है, तेरे पास क्या है? आणि मग अमिताभ बच्चन जसं म्हणाला त्या पिक्चरमध्ये की मेरे पास माँ है, तसं मी सांगतोय मेरे पास ईमान है, विश्वास है. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे माझ्या हातात काही नाहीये, तरी तुम्ही मला बोलवताय आणि मी सुद्धा आलोय, कारण मला सत्तेची पर्वा नाहीये, मला तुमच्या आयुष्याची पर्वा आहे, मला आयुष्याची तुमच्या चिंता आहे, तुमच्या कुटुंबियांची चिंता आहे. हे फाटाफुटीचं फोडाफुटीचं राजकारण जे शिवसेनेसोबत केलं ते तुमच्यासोबत सुद्धा करणार नाहीत असं तुम्हाला वाटतंय? आणि मग हे एकजूट त्यांना माहिती आहे, कारण हे एकजूट एकदा झाल्यानंतर हे सरकार तर गेल्याच जमा आहे. यांना पेन्शन कसले देते, यांना टेन्शन द्या, यांना टेन्शन दिलं पाहिजे. आपलं आंदोलन असं असलं पाहिजे की यांना सत्तेशिवाय उपाशी ठेवलं पाहिजे, तो निर्धार करा. पण आंदोलन एकदा पेटल्यानंतर मशाल आहे ती, आंदोलनाची मशाल पेटल्यानंतर कोणी जर तुमच्याच पैकी इतर जे काही चमचे सरकारचे आहेत त्यांना पाणी ओतायला देऊ नका. सगळे सांगताय काय मागणी आहे, जुनं पेन्शन, जुनी पेन्शन. तसं मला एक वचन तुमच्याकडनं पाहिजे, देताय? मी तुम्हाला शब्द दिलेला आहे आणि हा माझा शब्द, तुमची गर्दी तुमची ताकद, हे मिंदे आणि त्यांचे चमचे टीव्हीवरती बघतायत. निवडणूक येईपर्यंत ज्यांना बहीण आहे आपल्याला हे माहिती नव्हतं, त्यांनी एकदम लाडकी बहीण योजना आणली. आणि एक लक्षात घ्या रे, ज्यांनी माझ्याशी गद्दारी केली, ज्यांना कुटुंबातलं मी मानलं होतं, ज्या शिवसेनेच्या कुशीतून यांचा राजकीय जन्म झाला, त्या शिवसेना आईवरती हे वार करू शकतात, हे तुमच्यावरती वार नाही करू शकणार. आणि म्हणून मला हे सरकार नकोय. मला मुख्यमंत्री होण्याची स्वप्न तेव्हाही नव्हतं, आता सुद्धा पडत नाहीये. मला माझा महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रातले दगड धोंडे नाहीत, महाराष्ट्र म्हणजे तुम्ही माझी जिवंत हाडामासाची बांधव आणि भगिनी आहात.
आणि सुभाष देसाईंनी मगाशी पेन्शन कोणी कोण किती किती कोणाला मिळतं, आता मला किती मिळते मला नाही मिळणार आहे, अजून मी रिटायर नाही झालेलो. आणि सत्तेतून रिटायर कोणी मला करूच शकत नाही. जरी मी सत्तेत असलो काय नसलो काय, तुम्ही सोबत आहात तोपर्यंत सत्ता ही माझ्याकडेच आहे. जनतेची सत्ता आहे, ती सगळ्यात महत्वाची आहे. सरकार वेगळं, शिवसेना प्रमुख कुठे सत्तेमध्ये होते, पण सत्ता त्यांच्याकडे होती ना. ही ताकद आहे, हे माझं सरकार, ही माझी सत्ता आहे. आणि राजकारण्यांना किती पेन्शन मिळतं ह्याच्या आकड्याने आणि तुम्हाला किती पेन्शन मिळतं ही तफावत पाहिली तुम्ही. मग माझा एक सरळ प्रश्न आहे, आम्ही राजकारणी आहोत, मी मुख्यमंत्री होतो, आता माजी मुख्यमंत्री झालो, काही मंत्री होतात, काही माजी मंत्री होतात, काही पुन्हा मंत्री होतात. म्हणजे थोडक्यात जर बघितलं तर आम्ही कंत्राटी कामगार आहोत, तुम्ही परमनंट कामगार आहात. मग कंत्राटी कामगाराला 50 खोके मिळत असतील तर माझ्या कायमच्या कामगाराला काय नाही मिळालं पाहिजे? म्हणजे सरकार तुम्ही चालवताय, आम्ही नाही. अनेक अशा योजना आहेत. फोटो कोणाचे येतात? राजकारण्यांचे येतात. आता दाढीवाल्याचे फोटो सगळे, आता किती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तेच कळत नाही. म्हणजे आता ती लाडकी बहीण योजना आणले, पण लाडका भाऊ कोणाला म्हणायचं तेच बहिणीला कळत नाही, कारण म्हणतो मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ, मीच तुझा भाऊ. हे सगळे फुकट खाऊ आहेत, पैसा जनतेचा. जनतेच्या पैशावर फुकट खाऊ म्हणतात मी तुझा भाऊ. मग ही यांची सगळी काही थेरं चालतात, या थेरांना एकदा आता जाऊ द्या, त्यांना पेन्शन पाहिजे देऊन टाकू आपण, पण घरी बसवा पहिलं त्यांना, त्यांना पहिलं घरी बसवा. आणि म्हणून एकच सांगतो तुम्हाला, लोकसभा निवडणुकीच्या वेळेला एक असं वातावरण होतं की मोदी सरकार कोण बदलणार, कोणाच्या कोणाच्या मध्ये ताकद आहे. तेव्हा शिवसेनेने एक जाहिरात केली होतं की हे सरकार मी बदलणार. तुम्ही प्रत्येकाने ठरवा की हे सरकार होय, हे सरकार मी बदलणार आणि माझे न्याय हक्क मीच मिळवणार.